हा, बोला बोला.
हा सर, ते समर्थ कारखान्याचे दोघं तिघं माझ्या लई मागं लागले सर.
हा.
तर मग 22 तारखेला त्यांनी माझे गाडे जाळलेत बघा रात्रीच्या 1 वाजता.
मला त्या नंबर पाठव ना PSIचा.
आणि PSIचा नंबर नाही आहे सर माझ्याकडं, पण मी गोंदीला 2 वेळेस फिर्याद दिली सर. ते माणूस ना डायरेक्ट कोयता घेऊन यायला माझ्या मागं. रात्री पण 9 वाजता आला होता.
बर.
डायरेक्ट मला म्हणतो तुला जीव मारणार आहे मी. हा, माझे मालक वारलेले सर किडनीच्या आजाराने. मला 4 मुली 1 मुलगा आहे. माझ्यावर जिम्मेदारी सगळ्यांची. मी डबल भीक मागून गाडा घेतला सर, तरी तो गाडा रात्री त्यांनी फेकून दिलाय.
काही घाबरू नका, करतो मी काय. हा,
माझ्या मुलींनी वर्गातल्या लेकरांकडून 500-500 रुपये घेऊन डबल गाडा घेऊन दिला मला.
हा हा.
माझा भाऊ पण खूप गरीब आहे सर, माझ्या पाठीमागं कोणीच नाही आहे.
टेन्शन घेऊ नका. हा, करतो काय ते. कोयता वगैरे घेऊन येतो तो.
तेवढं बघा सर, ते 2 वेळेस मी फिर्याद दिली पण ते काहीच हालचाल करत नाही ते पोलीस लोक.
नाही, मी SP ना बोलतो डायरेक्ट. हा, ठीक आहे, काळजी घ्या.
हो.
आणि त्या साईडला आलो तर येईल मी तिथं.
हो.
हा, ठीक आहे.
बरं बरं, चालतंय.
हा हा.